चला तर आज ना मी तुम्हाला माझा खरा चेहरा दाखवते. तर बघू शकता इथे जो माझा स्क्रीनवर दिसतोय ना, तर तो माझा आहे खरा चेहरा. बऱ्याचदा मी म्हणते की माझी डस्की स्किन आहे वगैरे, आणि हे एकदम साधा शूट असतं. त्याच्यानंतर काही सेटिंग्स करून मग मी हे असं शूट निघतं. तर प्रत्येकजणच व्हिडिओ शूट करणारा हा असाच करतो. तर तुम्हाला पहिलावाला भारी वाटला की दुसरावाला नक्की कमेंट करा. आणि तब्येत ना माझी खूप जास्त डाऊन झाले, त्याच्यामुळे माझ्या ना डोक्यावरती अशा कपाळावरती पण छोट्या छोट्या ना अशा पुरळ उठायला लागल्यात. बसतंय का रे? तर रुद्राच्या दोन बॅग आल्यात.
हे बघ की, हे बघ की, ह्याच्यात तर अजून खूप जास्त पैसा आहे काय पण ठेवायला.
हम्म. हो का? आणि पुढे पण याला दोन कप्पे आहेत. तर छान क्वालिटी आहे पैशाच्या मानाने.
हे बघ की, हे बघ की, हे बघ की, ह्याच्या मम्मा बघ की ह्याच्यात.
हम्म.
ह्याला, ह्याच्यात ह्याच्यात अजून पैसा आहे काय पण ठेवायला.
हम्म, तर ही वाली आहे ना रुद्राची, तर ही मला वाटतंय पाचशे रुपयाची होती. पण ह्याची पण एक नंबर क्वालिटी होती. त्याला काही झालं नाही आहे, चांगलीच आहे. पण ह्याची आहे ना अर्ध्या अर्ध्या अशा तुटल्यात, त्या नीट करून आणल्या तर होतील म्हणा, पण नवीन घेतल्या त्याच्यासाठी बॅग. आणि ही एक आहे, पण ही जरा जास्त छोटी वाटते. आणि ह्याला दोनच कप्पे आहेत, हे एक, हे एक आणि हा तीन. पण ह्याची पण क्वालिटी ना खूप छान आहे बघा, मोटू पतलूची. नर्सरीवाल्या मुलांसाठी ना बेस्ट आहे, एक नंबर क्वालिटी आहे सब. आणि प्राईस तर काय किती कमी आहे प्राईस. चेनची पण क्वालिटी चांगली आहे. आणि ह्याची तर मला चेनची क्वालिटी जास्तच आवडली. हे बघा, अशी चेनची क्वालिटी आहे ह्याची, छान आहे.
चला, चल मी घालून बघतोय पण.
हां घाल. तर ह्याला ती आवडली कारण ती त्याची पसंतीची होती. मोटू पतलू आता त्याला आवडत नाही, त्याला तसलं हे आवडतं काय रे,
हे बघ,
ॲव्हेंजर्स. तर त्याला ते तसलं आवडतं ॲव्हेंजर्स. आणि हे मी त्याला म्हटलं की ऑप्शनला हे घेऊ, दोन्हीतलं आवडेल ती ठेवू. आ, तर मी फोर टू फाय इयर्सची घेतली होती, अं, कारण मला पाच सहा महिन्यासाठी, दोन तीन महिन्यासाठी.
आ बघ की, हे
हां चालून दाखव, बाहेर जा, बाहेर जा.
थांब, मी तेवढं दाखवतो.
हम्म. तर त्याच्या एकदम करेक्ट मापाचे.
आता करून दाखवतो.
आता ह्या सगळे बुक्स ह्याच्यात भर.
आता आता हे बघ की, आता मी पळून दाखवतोय बघ.
हां पळून. हां हा ये. आता त्या बॅगमध्ये सगळे भर. तर त्याला शेवटी त्या ॲव्हेंजर्सचीच आवडणार काही म्हटलं तरी, पण बघूयात. तर आता चालाय सगळा पसारा पण इथंच आहे अजून, आवरावरी चालू आहे इथं. मावशी पण आलेले आहेत बघ कामाला. चल आराम से आराम से, लाईट टूट जाएगी. तर आता ती सगळे त्या बॅगमध्ये भर, बघूयात ती कशी दिसते. खुश, हॅपी.
पहिले ह्याला तर बघू दे मी कुठे आहे ती.
तीन चार महिन्यासाठी म्हटलं कुठे बाहेर दुकानात शोधान, कुठे बघान, कंटाळा येतोय कुठं बाहेर जायचा, म्हणून ऑनलाईनचा ऑप्शन बरा आहे आपला.
हे ते तीनच काय इथले. सब
तीनच कप्पे आहेत, पण ती चांगली वाटते ना ह्याची पण, ह्याची बघ क्वालिटी पण ह्याची चांगली वाटते ना. बोल.
आ? हे काय काय आहे पूर्ण माहित नाही खाली काय.
हे पण ह्याच्यात काय आहे? किती कौतुक आहे त्या गोष्टीचं, एवढ्याशा छोट्याशा गोष्टीचं.
चला बघू.
आता ह्याच्यात भरून बघतोय तो की नीट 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 ह्याच्यात बसतायत का? तर पळून दाखवायची लय हौस आहे, पळून दाखवायचं आहे. आता उलटा हो, फिर तिकडे. तरी पण छान आहे, पण ही त्याला छोटी पडते. ही नर्सरीवाल्यांसाठी ठीक आहे. ती दुसरीवालीच ठेवती, जरा चांगली मला वाटली ह्याच्यापेक्षा. आणि पाच सहा महिनेच काढायचे आहे, तसंही पुढच्या वर्षी नवीनच घ्यायचे आहे. पहिलीच जाणार तर पहिलीचं सगळं नवीन नवीन असणार, सगळं शाळा नवीन, बॅग नवीन, कंपास नवीन, ऑल गोष्टी नवीन आहे की नाही?
हा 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 सब्जेक्ट नवीन.
सब्जेक्ट पण नवीन का? <laughs> तर इथे रुद्राचा लॅपटॉप पण आला होता. विचारत नाही काय, काहीच नाही. सी ओ डीवरती कर घेतला आहे आणि आठशे रुपयाचा लॅपटॉप आहे. आणि ज्यावेळेस पैसे पे केले त्यावेळेस मला वाटले काय एवढी मोठी वस्तू मी जर कॅश ऑन केलंच नव्हतं ना, आलं कसं काय? बघितलं जर हा लॅपटॉप तर पोरगं माझं ना काय काय करेल सांगता येत नाही. स्वतःच्याच मनाने मागवतो, विचारत पण नाही की मागवू की काय की काय. किती पण ओरडलं ना तर तसाच करतोय. आणि आता त्याचं चाललं इथं खेळायचं आता लॅपटॉप. काय म्हणे माझ्या वो दोस्त आहे ना कृतिक, उसके पास तो दो दो लॅपटॉप आहे, मग त्याने घेतला आहे वाटतं हा, असं सांगत होता मला. पण ठीक आहे, बरा वाटला मला. पण ही मधली स्क्रीन आहे ती खूप छोटी वाटते, ती स्क्रीन मोठी हवी होती. बाकी सर्व ठीक आहे. आणि चार्जिंग लावूनच यूज करावा लागतोय.
चला मग आता मी डिस्प्ले दाखवतो.
काय काय आहे काय याच्यामध्ये? याच्यामध्ये स्पेलिंग आहेत, नोट्स आहेत, फाइंड मॅच,
तर मी सगळे कलर दाखवतो. ह्याच्यात तसं होतं.
टी,
Let's study numbers. Follow me. Press the key and say six. S I six.
हे काय हे?
Six. Press the key and say, let's play melody together.
दाखवतो पण हे दाखवलं.
Follow me. Press the key.
Song, ह्याला सॉंग आहे.
Let's play game.
आता लिखतं पण बघा, लिखतं पण. अरे असं असं करायचं. नाही तर नाही तर मग जॉईन पण करू शकतात, नाही तर काढून पण करू शकतात.
तर लॅपटॉप ठीक आहे, पण मी तर सांगेल काय घेऊ नका, कारण हे सगळे फालतूचे चोचले आहेत. एवढे काही ग गरजच नाही आहे त्या लॅपटॉपची. काय आहे त्याच्यामध्ये one two three A B C D, हे तर असं पण त्यांना येतच, त्यामुळे ह्याची काही गरज नाही आहे. आता गरज आहे जी लहान लेकरं आहेत दोन अडीच तीन वर्षाची, त्यांच्यासाठी आपलं बटणं दाबून ते खेळत राहतील अशांसाठी. पण ते चार्जिंगला लावूनच यूज करावं लागतं, हे खूप बेकार आहे. म्हणजे असं चार्जिंग काढला, चार्जर काढला की ते वेगळं असं साईडला खेळू नाही शकत तो, फक्त चार्जिंगला लावूनच खेळायचं. आणि मग थोडं भीती वाटते ना, सारखं ते बटणं दाबत राहतं, पिन खूप चावत राहतं वगैरे वगैरे. त्याच्यामुळे मी त्याला रिटर्न करणार आहे.
मला आवडला नाही असं नाही, पैशाचाही प्रश्न नाही, पण मला ती नाही वाटत की युजफुल आहे म्हणून उगाचच कशाला ज्या गोष्टीची गरज नाही ते. तर इथं बघा आता मी करते लाडू, जे की मी प्रत्येक थंडीमध्ये करते आणि ह्यासुद्धा थंडीत करते. आणि रुद्राचे पप्पा एवढे खात नाही सीड्सवाले, त्यांना बिलकुल आवडत नाही, पण रुद्र माझा खूप जास्त खातो. मला सगळ्यात जास्त कंटाळवाणं काम आहे ती म्हणजे या खजूरच्या बिया काढणं, मला एवढा वैताग येतो. तर पूर्ण अर्धा अर्धा किलो खजूर घेतली, मखाना पहिल्यांदा बघा मस्त रोस्ट करून घेतला, त्यानंतर काजू बदाम दोन्ही मी तुपात छान दोन्ही भाजून घेतले. सीड्स पहिल्यांदा भाजायचे नाहीत, तरी तर मी ज्या ज्या सीड्स घेतल्यात ना त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही तिथं चेक करा. भरपूर साड्या मा माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या ना तेवढ्या सगळ्या सीड्स मी इथं घेतल्यात. याच्या व्यतिरिक्तही अजून तुमच्याकडे असतील तुम्ही त्या पण सीड्स घेऊ शकता, शेवटी चांगलं असतं खाल्लेलं. आणि सगळं नंतर मग छान वाटून घ्यायचं. तुम्हाला जर थोडेसे फाईट फाईट लाडू पाहिजे असतील पांढरे तर मग अजून थोडा मखाना टाकायचा, नाहीतर या सीड्समुळे काय होतं ना लाडू काळे पडतात. आता तरी थोडं पांढरं दिसतंय, पण ज्यावेळेस आपण वळू ना खजूर टाकून त्यावेळेस तर ते अजूनच काळे होतात. त्यामुळं मग ज्याची त्याची आवड. तर मी ह्याच्यामध्ये वेलची ते पावडर वगैरे मस्त टाकून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर गूळ वगैरे नाही टाकला काय, फक्त खजूरवरतीच करणार आहे, कारण गोड नाही करणार. रुद्राला समजतच नाही गोड आणि काय, तो कसा पण असला तर तो खातोच, आणि मग कशाला उगाच गोड करत बसायचं. थोडासा लागलाच तर मी तो गूळ पावडर टाकेन, नाही तर मग नाहीच. बघा खजूर पण छान आता मिक्स केली, मिक्स केल्यानंतर परत एकदा हे सगळं मिश्रण ना फिरवून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे छान लाडू वळतात. असेही वळतात पण मग ताकद लागते खूप ते खजूर मिक्स करण्यासाठी, कारण की रगडत बसावं लागतं पूर्ण आटा जसा आपण गुंततो ना तसा आटा गुंतल्यासारखं ते पूर्ण करावं लागतंय. खूप सोपी, काहीच नाही करायचं, सगळं तेलात भाजून घ्यायचं आणि सगळं वाटायचं ना आपल्या आवडीनुसार तूप वगैरे टाकून लाडू वळून घ्यायचे. झालं. काही अवघड रेसिपी नाही की इकडे बघा तिकडे बघा असं काहीच नाही. सगळ्या सीड्स उचलायच्या आणि घ्यायच्या, सगळ्या वाटूनच टाकायच्या, नाहीतर ते आत दिसल्या ना लाडूत खर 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 दाताखाली लागतं, त्याच्यामुळे सगळ्या वाटायचं. ह्याच्यामध्ये माझा मिक्सरचं भांडं मोडलं आहे, खा खारीकच गेली सोडा. आता ते दुःख बाजूला ठेवते आणि इकडे मी आता लाडू मस्त वळून घेतले. तर बघा विदाऊट मिक्सर करायचं असेल तर असं मॅश करावं लागतं हातामध्ये पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर मग असा लाडू वळून घ्यायचा. छान वळला जातो लाडू. अशीच पावडर ठेवली आणि डायरेक्ट आपण जसं सुटवडा खातो ना डिलिव्हरीमध्ये सेम त्या प्रकारे खाल्लं तरी चालतंय, पण लाडू वळल्याने थोडासा खायलाही चांगलं वाटतं म्हणून मग वळते. आणि मला साधारणतः तीस ते पस्तीस लाडू एवढ्या पिठाचे करायचे होते, कारण रुद्रने रोज एक तरी खावा अशी माझी इच्छा आहे. आणि मी मला सांगू, मला पण नाही आवडत लाडू. <laughs> मला बाकीचे लाडू आवडतात पण हे सीड्सवाले एवढे आवडत नाही. मी कधीतरी एखादा घास खाते, पण रुद्र खूप आवडीनं खातो आणि म्हणून त्याच्यासाठी मला करावंसं वाटतं. आणि तुम्हाला मी जसे जसे संपतील तसे दाखवते की आता किती राहिलेत. तर चला मस्तपैकी लाडू तयार झाले, तुम्हीसुद्धा नक्की करा आणि खावा.
तर फायनली माझे लाडू बनवून झाले आणि अक्षरशः माझी टिकली पडली. आता म्हटलं जाऊ दे, आता व्हिडिओसाठी कुठे लावू दुसरी. टिकली पडत नाही शक्यतो, पण नाक ओढून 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 सारखं ते रुमालानं ना झटकून झटकून निघते, कारण सर्दी आज पण खूप आहे. लाडू बनवायची बिलकुल इच्छा नव्हती, नुसतं नाक गळत होतं. पण तरीही रुद्रला आज म्हटलं होतं की नाही बाबा करायचं, कारण रोज ओरडतो की कधी करणार कधी करणार, आणि थंडी पण संपून जायची म्हटलं. त्याआधी थंडीमध्ये खायचे असतात हे लाडू शक्यतो. मी प्रत्येक थंडीमध्ये त्याच्यासाठी बनवते आणि आता उद्या त्याच्या पप्पासाठी बनवायचे आहेत, कारण की ते म्हणतात की मला असले सीड्सवाले नको, सीड्सवाले चांगले असतात बरं का, हेल्दी असतात, पण त्यांना नाही आवडत सी सीड्सवाले. मी भाजून मस्त वाटून करते तरी ते म्हणतात मला कचकच लागतात सीड्स वगैरे. तर हे खाल्लं पाहिजे थंडीतले दोन तीन महिने तरी, कमीत कमी एक महिना तरी खाल्लं पाहिजे. आता भरपूर झाले बरं का लाडू. एवढेच लाडू बाहेरून जरी आपण घेतले असते ना तर चौदाशे पंधराशेपर्यंत गेले असते, जे आपले सहाशे सातशे रुपयात सगळं झालं ऑल. थोडंसं मेहनत लागते पण घरच्या घरी क्वांटिटी बनते आणि फायदाही होतो. तर हे बघा, मला ह्याचा एक व्हिडिओ बनवायचा होता, बऱ्याच जणांना याची गरज आहे. तर ह्याचं मी काही कोलॅबरेशन वगैरे करत नाही आहे. त्या एक आहे ताई, त्यांच्याकडून मी माझा फेसवॉश आणि नाईट क्रीम घेते. तर माझं संपलं होतं तर मी म्हणलं त्यांना परत पाठवा. मग त्यांनी त्या नाईट क्रीमसोबत आणि फेसवॉशसोबत हेही पाठवले. त्याची पण तुम्ही ते पण त्यांच्याकडून घेऊ शकता, मी ते यूज करते आता. आणि रुद्राची जी बेबी क्रीम आहे, मला बरेच जण विचारतायत कोणती झोपताना क्रीम लावते, तर ती बेबी क्रीमसुद्धा मी त्यांच्याकडूनच घेतली, कारण की होममेड वस्तू आहे त्यांच्या, थोड्या महाग आहेत बरं का, ब्रँडेड वस्तूपेक्षा सुद्धा थोड्या महाग आहेत, कॉस्टली आहेत. आता तो फेसवॉश आहे ना, तर तोच मला वाटतं साडेचारशे रुपयाचा आहे, एवढीशी बॉटल, ती एवढीच आहे सेम बॉटल, पण छान इफेक्ट वाटला मला. आणि माझी स्किन पण बघा खूप मस्त होती त्याने. आणि रुद्रला पण ती बेबी क्रीम मी यूज करते, तो रडतो पण तो झोपल्यानंतर आता मी कधी कधी लावते, कारण की थंडीमध्ये आपण चेहरा जास्त धुवत नाही, तोंड धुवत नाही, मग त्याच्यामुळे खराब होते. तर हे त्यांनी पाठवलं आहे, मी मागितलं नव्हतं किंवा मी कोलॅबरेशन करणार नव्हते, पण त्यांनी मला पाठवलं आहे. तर हे बघा, ही वेट गेनची पावडर आहे माझ्यासाठी आणि रुद्रासाठी दिली, पण मी रुद्राला बिलकुल देणार नाही आहे, कारण माझ्यासाठी ठीक आहे, पण त्याचे एवढंसं लहान लेकरू तुम्हाला म्हणजे दिसतो बारीक, पण त्याच्यामध्ये खूप जास्त ताकद आहे. अगदी कोणतीही किती जड वस्तू तो उचलतो एवढा, म्हणजे त्याच्यामध्ये ताकद आहे. मग त्याच्यामध्ये एवढी इम्युनिटी आहे तर मग कशाला असल्या गोष्टी करायच्या आहेत. आणि कसं राहतं, थोडंसं वय जसं होत जाल जाईल होत त्या तसं त्याची बॉडी चेंज होत जाणार आहे, त्यामुळे मी त्याला देणार नाही. पण हे लहान मुलांसाठी सुद्धा चालते, थोड्या मोठ्यांसाठी ठीक आहेत बारा तेरा वर्षांच्या, पण रुद्रासाठी तर मी मी तरी देणार नाही, बाकीच्याची त्याची इच्छा. आणि हे वालं वेट लॉसचं आहे रुद्राच्या पप्पांसाठी, तर ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही, ओवा आणि अजून काहीतरी पावडर आहे, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेन यूज करून. तर आता ह्याचं पण बघूया त्यांना किती इफेक्ट होतोय, त्यांना कसं होतंय. मग आम्ही एकदम बारीक ते एकदम जाड असं होतंय, आमच्या दोघांचं बिलकुल <laughs> हे होत नाही. आणि आत्ता तरी कमी आहे, परत परत तर जास्तच होणार आहे. आणि ते कसं व्यवस्थित करत पण नाही फॉलो. आता मी उठून मी ह्यांना आता कसं ही पावडर कसं रात्री भिजत घालायचं आहे, उद्या ती पावडर गॅसवरती ठेवायचं. जेवढं पाणी आपण एक ग्लास ओतले ते एक ग्लासचा अर्धा ग्लास होईपर्यंत उकळवायचं आणि उपाशी पोटी प्यायचं आहे. मग ते एवढी सोपी पद्धत आहे, पण ते कधी करू आणि मग मी पण कधी चार वाजता उठू, कारण आज पहिल्यांदा असं झालं आहे की मी माझे लाडू बनवत होते, त्याच्यामुळे मला आज झोपायला उशीर झाला किचन आवरेपर्यंत. तर ते दोघं झोपून गेले केव्हाचे, पहिल्यांदा ते माझ्याशिवाय जो दोघं पण झोपलेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे वेट लॉसची घेऊ शकता. आणि ज्यांना वात्या वगैरे आहे ना डिलिव्हरीनंतर त्यांनी नक्की घ्या, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. होममेड गोष्ट आहे, त्यांच्या मी कोलॅबरेशन करत नाही आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. हे वालं ना बेली फॅट ऑइल आहे, पण हे जेंट्सपेक्षा ना लेडीजवरती जास्त यूज कर युजफुल आहे त्यांच्यासाठी, कारण की हे आपण ऑइल फक्त आपल्या वात्या कुठं चरबी सुटली असेल ना तिथं चरबीवरती कुठं पण बॉडीच्या कुठल्याही पार्टवरती चरबी सुटू द्या, तिथं हे लावायचं आणि मसाज करायचं आहे, आपोआप चरबी वितळते वगैरे असं काय त्यांचं म्हणणं होतं. मी काही यूज केलं नाही किंवा मला माहीत नाही, पण कदाचित असेल युजफुल, वात्या वगैरे असेल ना त्यांच्यासाठी तर हे बेस्ट आहे. तर तुम्ही वेट लॉससाठी हे त्यांचं ट्राय करू शकता. मला वाटतं थोडं कॉस्टली आहे, महाग आहे, पण तुमची इच्छा. शेवटी मी नंबर देते तुम्हाला, मी कोलॅबरेशन करत नाही, मी खरा खरा रिव्ह्यू देते. आणि हे शक्यतो लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी पण आहे, पण मी रुद्राला देणार नाही आहे. आणि अजून एक लास्टचं, तर बऱ्याच साऱ्या ताई म्हणजे बरेच जण आहेत जे माझ्या नावाचा ना गैरफायदा घेत आहेत. म्हणजे यूट्यूबला पण तुम्ही सर्च केलं ना तर माझ्या नावाचे बरेच सारे चॅनल ना काजल सूळ नावाने तयार करून ठेवलेत, ईमेल I D वगैरे बनवून स्वतःचं तयार करून ठेवले, नाव फक्त माझं वापरले आणि डी पीला पण काही काही माझेच फोटो लावले. तर अशानं तुम्हाला वाटतं की तुमचे व्हिडिओ व्हायरल होतील किंवा मग बऱ्याच जणांनी आता मी ग्रुप जेव्हापासून साड्यांचा चालू केला तेव्हापासून इतक्या जणांनी माझ्या नावाचा ग्रुप, तिथं ॲडमिनच आहे हं काजल सूळ म्हणून, त्यांचं नाव आहे की नाही ते मला माहीत नाही, पण असं कोइन्सिडन्स तर होऊ शकत नाही की ज्याने ग्रुप काढला त्याचं नाव माझंच नाव असेल म्हणून असं. आणि बऱ्याच बायका मी समजून त्याला जॉईन होतात जॉईन होतात आणि त्यातून एक्झिट पण होत नाहीत, कारण की मग त्यांना असं वाटतं की हा माझाच ग्रुप आहे म्हणून एक्झिट पण होत नाही. तर बऱ्याच साऱ्या ताईंनी मला विचारलं की हा तुझा ग्रुप आहे का, हे तुझा आहे का, तर माझा नाही आहे, स्वतःच्याच वस्तूंची मार्केटिंग करतात तिकडे माझ्या नावाचा यूज करून माझे जे काही ऑडियन्स आहेत स सबस्क्रायबर म्हणा किंवा सगळ्यांना ते ॲड ॲड करतात तिकडं, आणि न ॲड करताच बरेच जण ॲड होतात कारण नाव माझं आहे मग त्याच्यामुळे. आणि परत मला विचारतात की हे फेक आहे का वगैरे, तर असं काही करू नका, कारण हे नाव कमवण्या कमवण्यासाठी सुद्धा खूप कष्ट घेतलेले असतात. आता फक्त यूट्यूबला कोणताही अननोन पर्सन असू द्या, त्याने जर फक्त माझं काजल सूळ असं जर टाईप केलं तर माझे सगळे व्हिडिओ तिथे येतात. आणि हे सोशल मीडियाच्या वरच्या पोझिशनवर यायलासुद्धा ना खूप कष्ट घ्यावे लागतात, तर असं इझिली कोणी येत नाही. माझं असं म्हणणं नाही की तुम्ही तुमच्या प्रोडक्टचं मार्केटिंग करू नका, तुम्ही तुमचे ग्रुप तयार करा, त्याच्यामध्ये मार्केटिंगही करा, ॲडव्हर्ट ॲडव्हर्टाईज करून तुम्ही तुमची प्रोडक्ट सेल करा आणि मला जरी सांगितलं तरी मी त्या ग्रुपमध्ये ॲड होईल, पण माझ्या नावाचा वेगळा गैरफायदा असा घेऊ नका. ॲडमिनमध्ये माझं काजल सूर नाव हे वगैरे चॅनल असं काही घेऊ नका. बऱ्याच जणांनी मला कंप्लेंट केली आणि सगळ्यांना मी हेच नाही सांगू शकत की माझा नाही आहे माझा नाही आहे असं, तर असं काही करू नका, तेवढी एक रिक्वेस्ट आहे. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आता मी जाऊन स्किन केअर करणार, अजून मी केलं नाही तरीसुद्धा माझी स्किन बघा आणि सगळं चट्टे तेलकट झालेलं आहे, कारण लाडू बनवले हे थकून गेले अक्षरशः. आणि अक्ष उद्या पण मला पहाटेला उठायचं, कारण उद्या एक वन पीस अर्जंट द्यायचा आहे लग्नामुळे ना. आता माझे ब्लॉग पण खूप कमी येत आहेत, लग्नाचं सीझन असल्यामुळे नुसते नुसते पैठणीच्या ड्रेसच्या ऑर्डर आहेत, नुसत्या पैठणीच्या ड्रेसच्या अक्षरशः कॉम्बोच आहेत सगळ्याचे, त्याच्यामुळे भरपूर वेळ होतो आहे. आणि आजचे उद्या सकाळ आज आज द्यायचा होता तो ड्रेस, तर तो मी उद्यावरती ढकलला आहे. तर उद्या मला पहाटे काही करून रेडी करून त्याला डिस्पॅच द्यावं लागणार आहे फास्ट कुरिअरमध्ये, त्यामुळे पहाटे लवकर उठायचं आहे. तर चला मी झोपायला जाते. आज अक्षरशः मला खूप लेट झाला, बारा वाजत आलेले आहेत. तर जाऊ दे, चला आता स्किन केअर करते आणि झोपायला जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.